जीवनामध्ये आले. पण वाक्य नीट ऐका. 6 जून 1674, 6 जून 1674 रायगडावरती 32 मन सोनेरी सिंहासन स्थापित झालं. 6 जून 1674 रायगडावरती 32 मन सोनेरी सिंहासन स्थापित झालं. लोक कल्याणकारी रयतेचा राजा आज सोन्याच्या सिंहासनावरती विराजमान होणार आहे. गायींना, घोड्यांना, वृक्षाला सुद्धा आनंद झाला. थयथया नाचू लागली रायगडची माती. आनंद वाटला आऊसाहेब जिजाऊंना. दादा, राज्याभिषेक सोहळा, महाराजांचं विधिवत स्नान झालं. सिंहासनाच्या दिशेनं राजे पाहू लागले. बाराबंदी अंगावरती नेसलेली आहे. श्वेत वस्त्र परिधान केले. कमरेला भवानी तलवार आहे. चंद्रकोर, चेहऱ्यावरती अष्टसात्विक भाव जागृत झाले. डोक्यावरती मुकुट आहे. पाठीमागे तुरा आणि राजे तोऱ्यामध्ये चालत आहे. एक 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 पाऊल सोन्याच्या सिंहासनाच्या दिशेनं पडतोय महाराजांचं. अरे, आनंदाचा दिवस, तरी सुद्धा माझा जाणता राजा, स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, डोळ्यातून अश्रूचा एक थेंब धरतीवरती पडला. जणू धरती माता शहारली. अरे, रयतेवरती सुखाचं छत्र धरणारा आज तुम्ही छत्रपती झालात. डोळ्यावरतून अश्रूचा थेंब खाली पडते. काय कारण होतं? आनंदाच्या दिवशी कोणी रडतं का? काय रडत होते महाराज? पाऊल टाकलं गड्या. आठवला तानाजी, आठवला बाजीप्रभू, आठवला शिवा काशीद, आठवला जीवा महाला, आठवले 65 वर्षाचे बाजी. एक एक मावळा डोळ्यापुढे आठवत होता. अरे, आज या सोन्याच्या सिंहासनावरती आम्ही बसणार आहोत, पण हे स्वराज्य तयार करण्याकरता कितीतरी माझ्या भगिनी विधवा झाल्या, कितीतरी मुलं अनाथ झाले, कितीतरी मायबाप बगर मुलाचे जगू लागले. आठवला राजू, तो तानाजी म्हणतोय, बाल सखा आहे, बाल मित्र आहे. राजू, रायबाचं लग्न काढलं या राजू, यावं राजू तुम्ही रायबाच्या लग्नाला, गरीबाकडं पायधूळ झाला मी राजू. राजे राजगडाच्या द्वारावरती उभे आहे, छातीवरती हात ठेवला. जगदंब जगदंब. ताना आठवतोय प्रसंग, डोळ्यापुढे आला राज्याभिषेकाचा. पण महाराजांचे विचार पहा. अरे आम्ही पद आपल्यानंतर आल्यानंतर ज्यांच्या भरोशावरती आम्ही पदाधिकारी झालो त्या लोकांना लात मारणारी अवलाद जन्माला आली. पण माझ्या राजाचे डोळे भरून आले. राजा म्हणतोय, आठवला बाजीचा तानाजीचा प्रसंग. राज यावं राज रायबाच्या लग्नाला. राजा म्हणतात, ताना आलो असतो आम्ही रायबाच्या लग्नाला, पण आऊसाहेबांना शब्द दिलाय, कोंढाणा स्वराज्यामध्ये घ्यायचा आहे. सरदिशी आपल्या हातातल्या अक्षदा आणि पत्रिका आकाशाच्या दिशेने फेकल्या आणि तानाजी म्हणतो, राजा माझ्यासारखा मावळा जिवंत असताना, सुभेदार म्हणता ना तुम्ही आम्हाला, आम्ही जिवंत असताना आमच्या राजानं गड कोंढाणा घेण्याकरता स्वर्ग करावं शोभत ना राजा आम्हाला. राजा आधी लग्न कोंढाण्याचं राज, मग माझ्या रायबाचं. अरे कोंढाणा स्वराज्यात घेण्याकरता गेलेला तानाजी, बालसखा बालमित्र सवंगडी यार, एका ताटात जेवले. आऊसाहेबांनी लेकासारखं वागवलं. शर्थ करोनी गड लढविला, वीर तानाजी स्वर्गा गेला. तुकड्या दास म्हणे फडकला झेंडा गडावरती, मरद मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. राजू, अरे कोंढाणा जिंकण्याकरता गेलेला तानाजी पुन्हा रायबाच्या लग्नाला आला नाही. अश्रू दाटून आले राजांचे. आठवला न्हावी परिवारातला शिवा सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये पन्हाळ्याला वेढा पडला. विशाल गडावरती जायचं आहे. दोन पालख्या सजवल्या. एका पालखीमध्ये खुद्द राजे, त्याची जबाबदारी बाजीप्रभू देशपांडे. दुसऱ्या पालखीत कोण जाणार? अरे पन्हाळ्याच्या पायथ्याला नेमापूर नावाचं गाव, न्हावी समाजामध्ये जन्माला आलेला शिवा. बोलावलं, शिवा चाल.
आण तुळजा भवानीची राज, तुमच्याकरता वाटेल ते करायची तयारी आहे. अरे सिद्धीच्या पुढे गेलेला शिवा पुन्हा माघारी येत नव्हता हे राजांनाही माहित होतं, त्यालाही माहित होतं. पण राजू ज्या वेळास गडाच्या पायथ्याला स्वराज्याकरता शहीद झाला शिवा, त्यावेळी शिवा म्हणत होता, राजा अरे जन्माला नावी म्हणून आला म्हणून काय झालं राजा, पण मरत असताना छत्रपती शिवाजीराजे भोसले म्हणून मरतो, यापेक्षा भाग्य कुठलं. आठवला दादा प्रतापगडाचा रणसंग्राम, सय्यद बंडा अफजल खानाचा अंगरक्षक राजांवरती धावून आला. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. राजांवरती धावून आल्याच्या नंतर सय्यद बंडानं वार केला, पण सय्यद बंडाचा केलेला वार दान पट्ट्याचा राजांचा मुंडकं छाटणार त्याच्या आधी सय्यद बंडाचा हात वरच्या वरती छाटून राजांचं रक्षण करणारा जीवा महाला आठवला राजांना. बाजी प्रभू, झालं माझं कीर्तन, वाक्य नीट ऐका. बाजी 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 त्या गोल खिंडीमध्ये, गजापूरची खिंड त्याला म्हणतात, पावन झाली. राज जाव गडावरती, राज लाख मरावे राज, लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. काय वाक्य होते हो बाजी प्रभूंचे. बांधल होते 250, बाजी प्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे. राज जावं तुम्ही गडावरती, गडावरती जा. गडावरती पोहोचल्याच्या नंतर तोफेला बत्ती द्या, 3 बार उडवा, तेव्हा आम्ही समजेल आमचा राजा गडावरती पोहोचलाय. त्याच वेळेस तोपर्यंत राजू एकही गनिम गडावरती येऊ देणार नाही. हा बाजी जीवाची बाजी लावेल राजू, ढाल म्हणून लढणार राजू. युद्धाला प्रारंभ झाला. एक एक वार बाजींच्या अंगावर झाले, बाजी खाली पडले. पडलेले बाजी फुलाजीला म्हणतायत, राजे राजगडावरती पोहोचले का? तोफेला बत्ती दिली का? नकारार्थी मान डोलावल्या गेले. खाली पडलेले बाजी म्हणताय, अरे माझा राजा, माझा मित्र अजून गडावरती पोहोचला नाही, तोपर्यंत मरतोय तो बाजी कसला? तुळजा भवानीची मरून सुद्धा जिवंत होण्याची ताकद होती. लढत होते, गनिमानं डाव साधला, तलवार खेळता खेळता बंदुकीची गोळी छातीत आली आणि त्याच वर्षी विशाल गडावरून धाड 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 आवाज आला. राजे विशाल गडावरून म्हणताय, पोचलोय बाजी, आम्ही सुखरूप पोचलोय बाजी. बाजी या विशाल गडावर तुमचं स्वागत आहे. याचीच वाट बाजीप्रभू पाहत होते, पण विशाल गडावरती जाण्याकरता नाही, स्वर्गाची वाट धरण्याकरता. खाली पडलेला बाजी म्हणतो, राजू, आता आमचा राजा जगला असेल, आमचा दोस्त जगला असेल. राजू, आमच्या बायका पोरांना सांभाळण्याकरता तुम्ही समर्थ आहात. राजू, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. बाजी गेला गड्या, एक एक मावळा आठवत होता. झालं माझं कीर्तन. ऐका, किती वर्ष जगले किंमत नाही आहे, कसे जगले. आज जर त्यांचं बलिदान वारकरी कीर्तन घेत असेल तर याच्यापेक्षा आनंद काय असेल गड्या. तुका म्हणे एका.